Welcome to our channel. बऱ्याच दिवसांपासून मुलांना मंचुरियन बॉल्स खायचे होते, तर त्यासाठी इथे बघा मी पत्ताकोबी छान बारीक कापून घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून देखील घेतला आहे. तर एका कटोऱ्यामध्ये तो मी काढून घेणार आहे. त्यानंतर इथे मी गाजर देखील किसून घेतलेला आहे, ते देखील या कटोऱ्यामध्ये काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण पत्ताकोबी, गाजर आणि बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची वापरणार आहे. तर शिमला मिरची माझ्याकडे इथे थोडीच होती, पण जेवढी होती तेवढी इथे मी घालून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी मिरेपूड करून घेतलेली आहे, तर यातली थोडीशी मी टाकून घेणार आहे आणि त्यातली थोडीशी पुढची प्रोसेस करण्यासाठी ठेवून देणार आहे. तर इथे बघा मी मैदा घेतलेला आहे आणि हा मैदा संपूर्ण याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आपल्याला हा मैदा या भाज्यांमध्येच व्यवस्थित कालवून या भाज्यांच्या पाण्यांमध्ये जे अंगचं पाणी असतं भाज्यांमध्ये त्यामध्येच हा व्यवस्थित आपल्याला कालवून घ्यायचा आहे आणि त्या पाण्यांमुळेच छान असे हे मैदा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. जर तुमचा मैदा थोडाफार कोरडा राहिला तर तुम्ही थोडंसं एक दोन चमचे पाणी घालून तो भिजवून घेऊ शकता. तर इथे बघा मी रेड चिली सॉस टाकून घेतला आहे, थोडासा सोया सॉस टाकून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ देखील इथे थोडंसं मी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी लसण अद्रक कुटून घेतला होता खलबत्त्यामध्ये, तो देखील इथे मी एक चमचा टाकून घेणार आहे. तर याने छान चव येणार मंचुरियन बॉल्सला आणि तुम्ही नुसते जरी खाल्ले विदाऊट ग्रेव्ही तरीसुद्धा हे खूप छान लागणार आहेत नुसते खायला. तर क्रिस्पी असे हे बॉल तयार होतात. तर अशा पद्धतीने बघा आपल्याला संपूर्ण मैदा या सग सगळे सगळ्या ज्या भाज्या आपण घेतलेल्या आहेत त्यांना व्यवस्थित असा चोळून चोळून पिळून दाबून दाबून व्यवस्थित त्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे. आणि बघा थोडा वेळ मी झाकून पण ठेवणार आहे. तर झाकून ठेवल्याने हे सर्व जिन्नस यामध्ये छान मुरतात, त्याची चव याच्यामध्ये सर्व उतरते आणि अशा पद्धतीने बघा हे आपलं मिश्रण तयार होतं. जर तुमचं थोडंफार कोरडं राहिलं तर तुम्ही थोडंसं पाणी त्यामध्ये टाकून अशा पद्धतीने बॅ मिश्रण तयार करून घेऊ शकतात. आणि या मिश्रणाचे आपल्याला छान छोटे छोटे असे बॉल्स तयार करायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे बॉल्स मी सगळे तयार करून घेणार आहे. आणि बॉल्स आपले तयार झाल्यानंतर इथे बघा मी तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. तर तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. फुल मीडियमवरती गॅस आपल्याला ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने हाय फ्लेमवर आपल्याला हे बॉल्स तळून घ्यायचे आहेत आणि बॉल आधीच व्यवस्थित सेट होऊ द्यायचे आहेत. त्यानंतरच इथे आपल्याला हे अल्टीपल्टी करून छान दोन तीन मिनटासाठी तळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने खालीवर करून हे बॉल आपण गोल्डन ब्राऊन रंगावरती छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने डिश करून दिल्यावर मुलांच्या पोटात सर्व भाज्या देखील जातात आणि त्यांना नवीन प्रकार आपण खायला करून घातला म्हणून आनंद देखील होतो. तर अशा पद्धतीने बघा हे गोल्डन ब्राऊन रंगावरती आपण तळून घेणार आहोत आणि असे छान गोल्डन झाल्यानंतर यांना आपण काढून देखील घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने मी दुसरी बॅच देखील तळून घेतलेली आहे आणि ती देखील अशीच क्रिस्पी कुरकुरीत कुरकुरीत करून काढून घेतलेली आहे. त्यातलंच बाकीचं तेल काढून घेतलं आणि थोडंसं तेल ठेवलं, तर त्यामध्ये मी हे लसणाचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. तर लसणाचे तुकडे आपल्याला गोल्डन ब्राऊन करायचे नाही आहेत, फक्त त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मोठ्या मोठ्या आकारात चिरून घेतलेला कांदा आणि शिमला मिरची टाकून घेतलेली आहे.
आणि थोडीशी मी हिरवी मिरची तिखटवाली तीसुद्धा टाकली आहे. तुम्हाला जर टाकायची नसेल तर ती ऐच्छिक आहे, टाकावी असेल टाकायची असेल तर टाका, नाही तर टाकू नका. नंतर इथे मी जी आधीची मिरेपूड उरवून ठेवली होती ती इथे टाकून घेतली आहे. रेड चिली सॉस इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी सोया सॉस देखील टाकून घेणार आहे आणि इथे मी नंतर टोमॅटो केचप देखील टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला आवडतील ते सॉसेस इथे ॲड करून घ्या. मी माझ्याकडे जे अवेलेबल आहेत आणि मुलांना जे आवडतात ते इथे टाकून घेणार आहे. त्यानंतर इथे मी शेजवान चटणीचं एक पूर्ण पॅकेट इथे ॲड करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा हे सर्व जे आपण सॉसेस टाकले त्याला एक छान दाटसरपणा यावा त्या ग्रेव्हीला, त्यामुळे मी त्याच्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून त्याची स्लरी करून घेतली आणि ती इथे ॲड करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही पूर्ण ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि त्यामध्ये आपण हे तळून घेतलेले मंचुरियन बॉल्स घालून घेणार आहोत आणि ते देखील एक एक दोन मिनिटासाठी व्यवस्थित खालीवर करून छान परतवून घेणार आहोत. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की ट्राय करून बघा.